नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता ही गाडी घेऊन चाललेली आहे इकडे. संजय जाधव म्हणून याची गाडी आहे इकडे आणि हे स्वतः मालक तिकडे आणि अतुल जाधव म्हणून. आणि आता या नाणारच्या पोरींची फुगड आता आम्ही तिकडे बापर्ड्यात घेऊन जाणार आहोत. तेव्हा कोणाकडे जाणार हे आता माहिती सांगता अतुल, बोल.
आता आम्ही यांच्याकडे, माझ्या बहिणीकडे, सख्खी माझी बहीण आरती, त्यांचे सासरे बंडू बुवा, नामांकित बुवा, सुप्रसिद्ध बुवा बंडू राजपूत यांच्या आता घरी चाललेले आहो आम्ही आता फुगडी नाणारातली घेऊन.
हां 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 धन्यवाद. हे बघा, आता ही आम्ही फुगड घेऊन तिकडे बापर्ड्यात चाललेलो आहोत, नाणारची पाळेकरवाडी. हे अतुल आमचे जाधव म्हणून ड्रायव्हर आहे तिकडे बघा गाडीवर. म्हणजे माणसं चालली तिकडे गाडी घेऊन.
आज तुला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. रणी आले तरुणी आशा, धाव पाव तू जगदीशा. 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 जगदीश विनू तुझला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनविते आज तुला दर्शन द्यावे मला. तुझ्या नामाची या गोडी मज भव पास तोडी सज. तुझ्या नामाची या गोडी मज भव पास तोडी सज. तुझ्या नामाची या गोडी मज भव पास तोडी सज.
गोडी मज भव पास तोडी सज. ज्ञानेश्वरा नमो तुझला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. बसात पामणी जपा एका ठाई शोध रूपा. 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 परब्रह्म पाहू चला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला. आदी माया माझी माता त्यांच्या चरणी ठेवू माता. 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 वंदन भानु दासला दर्शन द्यावे मला. विनाविते आज तुला दर्शन द्यावे मला.
नमिते मीरानी आता तुला गणनाथा. नमिते मीरानी आता तुला गणनाथा. नमिते मीरानी आता तुला गणनाथा. नमिते मीरानी आता तुला गणनाथा.
वसंत गुणाजी राजे, वसंत गुणाजी राजे, वसंत गुणाजी राजे, वसंत गुणाजी राजे.
करतो अंग संग, करतो अंग.
फिरतो कशाला रानोमाळ, फिरतो कशाला रानोमाळ, रानोमाळ रानोमाळ, फोडीन याचं कपाळ. रानोमाळ रानोमाळ, फोडीन याचं कपाळ. पोर तुझा चोरटा, पोर तुझा चोरटा. पोर तुझा चोरटा, पोर तुझा चोरटा.
ऐकये तुरे तुझा बाळ, अंगात याच्या बलदात जाळ. फिरतो कशाला रानोमाळ, फिरतो कशाला रानोमाळ, रानोमाळ रानोमाळ, फोडीन याचं कपाळ. रानोमाळ रानोमाळ, फोडीन याचं कपाळ.
हे बघा, मी इकडे बापर्डा गावी इकडे इकडे येलेलो आहे इकडे आणि त्यांचं तुमका मी आता गणराया दाखवणार आहे आणि पूर्ण यांच्या घरातील मंडळी दाखवणार आहे मी आता. हे बघा, यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणराया आणलेलो आणि इकडे सत्यनारायणाची महापूजा त्यांनी मस्तपैकी बांधलेली आहे आणि तिकडे गणराया विराजमान झालेले आहेत आसनावरती आणि पूर्ण घरातील इकडची फॅमिली आहे. आणि काका, तुम्ही जरा पुढे या इकडे. बघा, यावर्षी तुम्ही गणपती आणला आहे, ही पूर्ण तुमच्या घरातील फॅमिली आहेत.
होय.
जरा गणपतीबद्दल जरा माहिती सांगा, कशासाठी ठेवला आहे तुम्ही? नवसाचा आहे काय गणपती?
नाही, हे आमचे मामा आहेत प्रतापसिंग नरेंद्रनाथ राजपूत.
हां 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 हां
हा, यांनी यावर्षी एकवीस दिवसाचा गणपती ठेवलेला आहे.
हां हां
हा, आणि नवसा नवसाचा गणपती एकवीस दिवस ठेवलेला आहे.
हां हां
तर सत्यनारायणाची पूजा पण इथे स्थापित केलेली आहे.
केलेली आहे. आणि या पूजेसाठी आणि गणपतीसाठी तुम्ही आता कुठचा कार्यक्रम बोलवला इकडे?
आता पाळेकर
नाणार नाणार पाळेकर नाणार.
पाळेकर नानारवाडीतली ते जाकडे फुगडी.
हां, हे बघा, पाळेकर नानारवाडी इकडची आणि फुगडी टिपरी नृत्य म्हणून इकडे कार्यक्रम केला नाही आणि पूर्ण घरातील माणसांनी त्याच्यात आनंद घेतलेला. हे बघा, पूर्ण इकडची फॅमिली आहे घरातील.